उद्धव ठाकरे यांच्या पांघरूण मंत्रालय टीकेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. फडणवीस इतके वाईट असतील तर उद्धव ठाकरे वारंवार त्यांच्याकडे बुके घेऊन का जातात? एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची ही दुटप्पी भूमिका असल्याचं शिंदे म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी उद्धव यांनी स्वतःचं पायपोसणं करून घेतल्याची टीका देखील शिंदे यांनी केली.
त्याच मुख्यमंत्र्यांना बुके घेऊन का जाता? का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता? एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही, एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची, ही दुटप्पी भूमिका आहे. हे एक मी सांगतो तुम्हाला की मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्रीपदासाठी ज्यांनी स्वतःचं, मी असं म्हणेन, ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं, त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे देवेंद्रजींवर? आणि त्यामुळे त्यांनी लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. प्रत्येकाने आपलं पांघरून पाहूनच हातपाय पसरले पाहिजे.